डिंभे डाव्या कालव्याच्या घोड शाखा कालव्याला पाणी सोडावं यासाठी आंबेगाव व जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांनी काल दुपारी कालव्याच्या पाण्यात उड्या टाकत आंदोलन केलं होतं. पाण्यात उड्या मारूनही घोड शाखा कालव्याला पाणी न सोडल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी रात्री डिंभे डाव्या कालव्याला असणाऱ्या घोड शाखा कालव्याचं गेट तोडण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्यांना रोखलं. शेवटी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी शाखा कालव्याला पाणी सोडण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन शेतकऱ्यांनी माघारी घेतलं. यावेळी डिंभे डाव्या कालव्याला पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
तुम्ही सकाळपासून आंदोलन करताय, नक्की विषय काय? पाण्यात तुम्ही उड्या मारल्यात, लोकांना असं दिसतंय की पाणी आहे आणि मग हे आंदोलन कशासाठी करताय?
नाही, विषय तुम्हाला सांगतो की पाण्याचं रोटेशन ह्या घोड शाखेचं 16 फेब्रुवारीला सुरू झालं आणि त्याच्यानंतरचं हे जे रोटेशन उन्हाळी हंगामाचं जे आहे म्हणजे रब्बीचं 16 फेब्रुवारीला चालू झालं आणि ते नंतर साधारणतः एक 10-20 मार्चच्या आसपास ते बंद झालं. मध्ये जरा काय ऑब्स्ट्रक्शन आले, कॅनॉल एक दोन वेळा बंद झाला होता. परिस्थिती अशी आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये जे नियोजन पाण्याचं झालेलं होतं त्यानुसार हे रोटेशन 25 ते 28 तारखेच्या दरम्यान घोड शाखेला पाणी सोडण्याचं आणि मीना शाखेला सोडण्याचं नियोजन झालेलं होतं. आता ह्याचं नियोजन होत असताना याची कालवा सल्लागार समितीची खात्याचे मंत्री विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्याची मीटिंग होत असते. परंतु 25 तारखेला जाऊन मी स्वतः सिंचन भवनला कृष्णा खोरेचे MD Kapule साहेब, चीफ इंजिनियर धुमाळ साहेब यांना जाऊन भेटलो आणि त्यांना परिस्थिती सांगितली. तर त्यांनी सांगितलं की साधारणतः सोमवारी म्हणजे 28 तारखेच्या दरम्यान मीटिंग होईल आणि पाणी सुटेल. परंतु मीटिंग न घेतल्यामुळं जे 25, 26, 28च्या दरम्यान पाणी सुटणार होतं ते लेट झालं. आज नंतर तारीख आज 3 आहेत, 7 एक दिवस झाले आणि आता त्यांनी मीटिंग जी लावली ती 5 तारखेला लावलेली आहेत. आता बऱ्याच जणांना काहींचं वाटतं की पाण्याच्या बाबत कुणीही विनाकारण राजकारण करू नये. आताही तुम्हाला अनेक शेतकऱ्यांनी फोटो दाखवले. आता हे शंकरराव टिमगिरे आहेत शेतकरी, त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालेलं असताना देखील दुपारी त्यांनी पाण्यामध्ये उडी टाकली. याचं कारण की त्यांच्या जनावरांना पिण्याच्या पाण्याकरता देखील टँकर चालू आहे आणि अनेकांना आता बोरला देखील पाणी राहिलेलं नाही. प्रश्न असा आहे का तुम्हाला जर ॲक्शन घ्यायची तर ती तुम्ही 2 दिवसांनी घेणारच आहेत ना.
परंतु मंत्र्यांशी काल सकाळी माझं 1:45 वाजता 9:45ला मी बरोबर राधाकृष्ण विखे पाटील साहेबांशी बोललो. ते मी म्हटले की चीफ इंजिनियर आणि एक्झिक्युटिव्ह यांना मी आदेश देतो आणि म्हटलं ठीक आहे, पाणी सुटणार आहे. मग आम्ही त्यांची वाट पाहिली. रात्री मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कडूसकरांना रात्री बरोबर 10, 10:15ला फोन केला. चीफ इंजिनियरला देखील 10:30, 11 दरम्यान फोन केला, परंतु ते म्हटले काही चर्चा झाली नाही, म्हटले मीटिंगमध्ये तो निर्णय होईल, मंत्र्यांशी काय बोलणं झालं नाही. आमचं म्हणणं अशा प्रकारचं आहे की केवळ मिटिंगांमुळं जर पाणी सोडायला विलंब होत असेल तर इकडं पिकं त्या होरपळून जळून चाललेले आहेत. आज पाणी आहे, पाणी सोडायचं आहे, पण आज का उद्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी काही बोलत नाहीत. त्यांनी देखील आग्रह धरायला पाहिजे होता का माझ्या मतदारसंघातले लोकांची पिकं त्या ठिकाणी जळत असताना आज 12 गाव आहेत, जुन्नर तालुक्यातली गाव आहेत, पुन्हा मीना शाखेचा तोच प्रॉब्लेम आहे, का जुन्नरची गावं, शिरूरची गावं पिकं त्या ठिकाणी जळत आहेत. तुम्ही पाणी मिटिंगमुळे जर तुम्ही कार्योत्तर मंजुरी देता येते, मंत्र्यांनी तोंडी आदेश जरी दिला, लेखी जरी दिला तरी त्या मिटिंगमध्ये ते घेता येतं. याचं कारण असं की मधल्या काळामध्ये निघोज टाकळीचं जे कुंड आहे मळगंगा यात्रा होती, पाणी नव्हतं भाविकांकरता, मंत्र्यांनी सांगितलं लगेचच्या लगेच पाणी सुटलं, प्रश्न मार्गी लागला. पण आज आम्हाला एवढंच सांगायचं आहे, आता आम्ही ऐकलंय पण माऊली माझ्या कानावर असं आहे की आपण ज्यावेळी लोकांच्या भावना जाणून घेऊन की इथं दुपारी येऊन आंदोलन केलं, पाण्यामध्ये उड्या टाकल्या, त्यानंतर घोडशाखा कालव्यामध्ये आम्ही बैठक देखील मांडली आणि त्याच्यानंतर समोरच्या बाजूला म्हणजे सत्ताधारीत हे म्हणतात हे स्टंटबाजी त्या ठिकाणी करतायत. अरे जर तुम्हाला लोकांचे, तुम्ही या शेतात जा आणि आमची स्टंटबाजी आहे का लोकांचे माल त्या ठिकाणी जळत आहेत हे पहा, तुमचं जळत नाही म्हणून तुम्हाला त्याची कळकळ लागत नाही, परंतु ज्याचं जळतंय त्याला त्या ठिकाणी कळतंय. आता आज हे झालं की त्यांची एक पद्धत आहे. आता हे काय करणार, उद्या एखादी पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेणार आणि मग सांगणार असं झालं तसं झालं आणि आम्ही सांगतो आणि लगेच पाणी तू त्या ठिकाणी लगेच सुटलं गेलं. वाद आम्हाला श्रेयवादाशी घालायचा नाही. आमचं त्यांना अजूनही म्हणणं आहे, तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुम्ही मंत्री देखील आहात, या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही आत्ताच्या आत्ता मंत्र्यांना त्या ठिकाणी फोन करून सांगा की पाणी माझ्या मतदारसंघामध्ये आहेत, जुन्नरचं आहेत, शिरूरच्या लोकांना पाणी लागते, तुम्ही आज पाणी त्या ठिकाणी सोडून द्या, परवाच्या दिवशी आपण मिटिंगमध्ये त्या ठिकाणी मान्यता त्या ठिकाणी घेऊ. पण त्यांनी तो आग्रह धरला पाहिजे, ते धरत नाहीत. म्हणून आमचं आता ठरलंय काय व्हायचं असेल ते होईल. आम्ही इथं आलेलो आहोत, माऊली खंडागळे आहेत इथं, शिवसेनेचे नेते आणि शेतकरी बाकीचे सगळे उपस्थित आहे आणि गावचे सरपंच देखील आहेत. की आता आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, त्यांना आम्ही अल्टिमेटम दिला होता की जर तुम्ही 7 वाजेपर्यंत नाही केलं तर आम्ही इथं येऊन ते लॉक तोडणार, तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करा, आम्हाला अटक करा, काय करायचं, पोलीस फाटा इथं आहे, त्यांनी सांगावं काय करायचं काय नाही. काय 24 तासांनी त्यांना फरक पडतोय.